आज 6 डिसेंबर आणि 6 डिसेंबर म्हणजे आज आपल्यासाठी दुःखाचा दिवस आहे आणि आनंदाचा सुद्धा आहे, कारण की आपण या दिवशी महामानवाला गमावलेला आहे आणि या दिवशी त्या महामानवाचे विचार आपण स्वीकारले पाहिजे, अंगीकारले पाहिजे. त्यासाठी विचारांचं आदानप्रदान होणारा हा दिन आहे, म्हणून आनंदाचा दिन सुद्धा आहे. सर्वप्रथम मी मंचावरील मान्यवरांचे विशेष आभार मानतो की त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग यांनी सुद्धा मला संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही विशेष आभार. डॉक्टर BR Ambedkar आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म, त्यांचा जी जन्मभूमी आहे ती महू आहे. इंदोरपासून 20 किलोमीटर अंतरावर असणारं असं हे गाव आणि महू गावामध्ये त्यांचा जन्म झाला. त्याचबरोबर त्यांची जी स्फूर्तीभूमी आहे ती आहे साताऱ्यापासून जवळच असलेली आंबावडे गाव आणि आंबावडे गावामध्ये त्यांची स्फूर्तीभूमी म्हणून गणली जाते. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं जेव्हा महापरिनिर्वाण झालं तेव्हा त्यांना मुंबईच्या दादर या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी झाला. ते ठिकाण म्हणजे चैत्यभूमी आणि त्या ठिकाणी त्यांनी भारतामध्ये बौद्ध धर्माचा आणि बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्याचा प्रसार केला असं ठिकाण म्हणजे नागपूर या ठिकाणी असणारी दीक्षाभूमी. असे हे काही ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं गुणगौरव आणि त्यांचं कर्तव्य दिसून येतं. बाबासाहेब आंबेडकर हे अतिशय गरीब परिस्थितीमध्ये उच्च शिक्षित असे ज्ञानी व्यक्ती झाले, तत्वज्ञानी व्यक्ती झाले. ते केवळ आणि केवळ त्यांनी केलेल्या अथक अशा परिश्रमातून ते घडून आले. त्यांची परिस्थिती जर पाहिली तर त्यांचा जेव्हा जन्म झाला, त्यांचे वडील जे होते हे वडील सैन्य दलामध्ये, म्हणजे ज्यावेळेस भीमा कोरेगाव प्रकरण झालं आणि त्या प्रकरणानंतर ब्रिटिशांनी त्यांच्या लष्करामध्ये महार रेजिमेंट ही सुरुवात केली आणि या महार रेजिमेंटमध्ये मालोजी म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोबा हे सैन्यामध्ये होते. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील जे रामजी आहेत ते सुद्धा सैन्यामध्ये सुभेदार म्हणून रिटायर झालेले होते.
आणि बाबासाहेब आंबेडकर हे सुभेदारांचे सुपुत्र होते आणि हे त्यांचे 14वे रत्न होते. म्हणजे रामजी आंबेडकर यांना त्यांचं खरं आडनाव आहे सकपाळ, परंतु गावाच्या नावावरून त्याला आंबावडे असं नाव सुद्धा पडलं आणि पुढे जाऊन पुन्हा आंबेडकर सुद्धा नाव त्यांना देण्यात आलं. हे जे सकपाळ कुटुंबीय होतं हे सैन्य दलाशी निगडीत असणारं कुटुंब होतं आणि बाबासाहेब आंबेडकर सुद्धा याच कुटुंबामध्ये 14वे रत्न म्हणून जन्माला आले. त्यांची आई जी आहे ती भीमाई, भीमाई त्यांचं भीमाबाई नाव होतं, म्हणून बाबासाहेबांना भीमा नाव देण्यात आलं, भीमाची आई म्हणून किंवा भीमा. आणि त्यांना लाडाने भीमा म्हटलं जायचं. भीमा त्यांचं नाव होतं भीमराव, परंतु त्यांना लाडाने सर्व बालपणी त्यांना भीमा म्हणायचे. बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून त्यांना अभ्यासाची तेवढी रुची त्यांना नव्हती सुरुवातीला, जेव्हा ते बाल्यावस्थेमध्ये होते, परंतु पुढे जसा काळ चालत गेला त्या पद्धतीनं त्यांच्यामध्ये सुद्धा अनपेक्षित असे बदल होत गेले. वयाच्या 6व्या वर्षी त्यांची आई भीमाई ही त्यांचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर तिथून त्यांची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट झाली की बाबासाहेबांना पुढे विविध अनुभव येऊ लागले. आणि एवढंच नाही तर हा जो बसलेला चटका होता तो त्यांना असह्य झालेला होता. त्याचबरोबर त्यांनी शिक्षणाकडे आपलं मन वळविलं आणि शिक्षणाकडे मन वळवत असताना त्यांना शिक्षण घेत असताना सुद्धा अस्पृश्यतेचे अनेक चटके, अनटचेबिलिटी, अनेक चटके त्यांना सोसावे लागले. जेव्हा ते शाळेमध्ये होते आणि शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण घेत असताना त्यांना तिथं जेव्हा एक गणिताचा प्रश्न होता आणि तो सोडवायचा होता, तेव्हा त्यांना तो सोडवण्यासाठी ते पुढे येत असताना वर्गातले जे विद्यार्थी होते ते विद्यार्थी बाबासाहेब आंबेडकर पुढे जाण्या अगोदर स्वतः उठून पुढे जाऊन जो तो फलक लावलेला होता जिथं त्यांना गणित सोडवायचं होतं त्या फलकाच्या पाठीमागं त्यांचे डबे ठेवलेले असायचे विद्यार्थ्यांचे. मग ते डबे बांधले जातील किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचा जर स्पर्श तिथं झाला तर त्यांचे डबे बांधले जातील म्हणून विद्यार्थी अगोदर उठून पळून आपले डबे उचलून घेत होते. म्हणजे अशा पद्धतीची अतिशय कठीण परिस्थिती आणि या कठीण परिस्थितीमध्ये वर्गाच्या बाहेर राहून त्यांनी अभ्यास केला आणि आज त्यांनी जगाला दाखवून दिलं की वर्गाच्या बाहेर बसणारा विद्यार्थी सुद्धा या राष्ट्राचं संविधान निर्माण करू शकतो आणि भारताचं संविधान निर्माण करायचं कार्य सुद्धा डॉ.Babasaheb Ambedkar यांनी अतिशय चोख पद्धतीने केलं आणि त्यांच्या संविधानाचा गवगवा आज सबंध जगभर पसरलेला आहे. म्हणजे शिक्षण घ्यायचं असेल तर हे शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला वर्गामध्ये बसण्याची गरज नाही, तर वर्गाच्या बाहेर सुद्धा बसून तुम्ही शिक्षण घेऊ शकता. हे बाबासाहेबांचं जिवंत उदाहरण आपल्याला इथं पाहता येईल. त्याचबरोबर पुढे जाऊन जेव्हा ते शिक्षण त्यांनी पूर्ण केलं, त्यांनी बाहेर देशामध्ये सुद्धा जाऊन आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि हे शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना अनेक अडचणी आल्या. सर्वात मोठी जी म्हणजे अडचण होती ती म्हणजे आर्थिक, आणि आर्थिक अडचण त्यांची सोडवण्यासाठी त्या काळामध्ये बडोदरा आणि इथले जे सयाजीराव गायकवाड होते त्यांनी त्यांना वेळोवेळी मदत केलेली होती. त्यांना दरमहा 50 रुपये स्कॉलरशिप सुद्धा ते देत होते. त्याचबरोबर पुढे जाऊन विदेशामध्ये जाण्यासाठी त्यांनी 1900 रुपये सुद्धा त्यांना स्कॉलरशिप दिलेली होती. त्याचबरोबर पुढे जाऊन राजर्षी शाहू महाराज कोल्हापूरचे यांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रोत्साहित केलेलं होतं, त्यांना वेळोवेळी मदत केलेली होती. आणि या मदतीमुळे म्हणजे आर्थिक संकट त्यांचं थोडं बहुत मिटलेलं होतं आणि या मदतीतून त्यांनी उच्च शिक्षित होऊन भारतामध्ये येऊन राष्ट्रासाठी आपण आपलं योगदान देणं गरजेचं आहे हे त्यांनी जाणलेलं होतं. त्यांना अस्पृश्यतेचे चटके एवढे बसलेले होते की त्यांना मंदिरामध्ये प्रवेशासाठी संघर्ष करावा लागला, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला. बाल्य अवस्थेमध्ये असताना त्यांनी पानवाट्यावरले पाणी स्वतःच्या उंगलीने पिलं आणि तो प्रसंग जेव्हा गावकऱ्यांच्या लक्षात आला तेव्हा गावकऱ्यांनी त्यांना त्या काळी मारहाण करण्यात आली. म्हणजे तिथून त्यांना जे काही चटके आहेत ते सहन करावे लागले. आणि पुढे जाऊन जेव्हा त्यांनी चवदार तळ या ठिकाणी पाण्याचा सत्याग्रह केला तेव्हा त्यांनी एक तिथं शपथच खाल्ली की मी भारतामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय आणल्याशिवाय थांबणार नाही. कारण की ही जी असमानता आहे ही समानता दूर करायची असेल, भारतामधला जो लागलेला जातीभेदाचा, वंशभेदाचा जो कलंक आहे तो पुसायचा असेल तर त्यासाठी देशामध्ये एक प्रखर असं कुणीतरी नेतृत्व करणं गरजेचं आहे आणि नेतृत्व करून त्यांनी दाखवून दिले पाहिजे की समता काय आहे, स्वातंत्र्य काय आहे, बंधुत्व काय आहे, न्याय काय आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर सर्वात जास्त बांधला त्यांचे गुरु जर कोण असतील तर त्या गुरूंमध्ये त्यांनी तिघा जणांना आपले गुरु मानलेलं होतं. पहिले गुरु म्हणजे त्यांचे गौतम बुद्ध, तथागत भगवान गौतम बुद्ध. त्याचबरोबर दुसरे त्यांचे गुरु होते ते म्हणजे संत कबीर. संत कबीर यांचे दोहे जर तुम्ही गुगलवर सर्च केले आणि ऐकले तर तुम्हाला त्यामधून असं लक्षात येईल की हे जे साधू संत आहेत सध्याचे, हे सर्व साधू संत त्या संत कबीरांचे दोहे त्याचा यथोचित वापर करून आज स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मोठा त्याचा वापर करत असल्याचं दिसून येतं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी संत कबीरांना त्या काळामध्ये जाणलेलं होतं. त्यांचे वडील जे होते रामजी आंबेडकर यांनी सुद्धा संत कबीरांचे विचार त्यांच्यावर होते. बाबासाहेबांच्या घरामध्ये भजन कीर्तन हे त्यांच्या वडिलांमुळे दररोज सकाळी सकाळी चालू असायचं आणि त्या ठिकाणी दोहे वगैरे वाचले जायचे, त्याचा अर्थ सांगितला जायचा. आणि या संत कबीरांच्या विचारामध्ये चांगला माणूस जर तुम्ही बनले नाहीत तर तुम्ही एक चांगले साधू सुद्धा बनू शकत नाहीत. म्हणजे तुम्हाला एक साधू आणि संत बनायचं असेल तर त्यासाठी सुरुवातीला अट आहे की तुम्हाला चांगला माणूस बनलं पाहिजे. आणि चांगला माणूस बनायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीचे आपले विचार, आचार ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा विचारांचा पगडा होता, महात्मा फुलेंच्या विचारांचा पगडा होता. महात्मा फुले आणि त्यांचे जे विचार होते त्या विचारांचा एवढा मोठा पगडा बाबासाहेबांवर होता की त्यांचे जे महात्मा फुलेंचे विचार आहेत त्या विचारामध्ये त्यांनी असं प्रसिद्ध विचार तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. हा जो विचार आहे हा विचार बाबासाहेबांनी जाणलेला होता. त्यांनी विद्येचं महत्व समजलेलं होतं आणि विद्या ही आपण ग्रहण करणं गरजेचं आहे किंवा ज्ञान मिळवणं गरजेचं आहे. ज्ञानातूनच आपला उद्धार होणार आहे. म्हणून त्यांनी घोषणा दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्हाला संघर्ष करायचा आहे, संघर्ष कुणाला सुटलेला नाही. जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर मृत्यूपर्यंत संघर्ष आहे. मग हा तुम्हाला संघर्ष करायचा असेल तर संघर्षासाठी तुम्हाला शिकणं आवश्यक आहे, संघटित होणं आवश्यक आहे आणि पुन्हा तुम्ही लढू शकता आणि आपले हक्क आणि अधिकार मिळवू शकता. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्राचे आपले संविधान निर्माते सुद्धा आहेत. जगामध्ये यांचा गौरव आहे. कोलंबिया विद्यापीठानं symbol of knowledge, symbol of knowledge म्हणून म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणून एक आदर्श विद्यार्थी आमच्या इथं होऊन गेलेला अशा पद्धतीने त्यांनी तिथं त्यांचा उल्लेख केलेला आहे आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून त्यांना पदवी सुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर पाश्चात्य जे देश आहेत त्या देशामध्ये काळा गोरा, वंशभेद, जातीभेद मोठ्या प्रमाणात चालतो आणि त्या ठिकाणी पाश्चात्य जे देश आहेत ते देश सुद्धा बाबासाहेबांना एक पदवी देतात. एक त्यांच्यासाठी त्यांनी वाक्य दिलेलं आहे, ते म्हणजे champion of human rights. Champion of human rights म्हणजे मानवी हक्कासाठी लढणारा खरा खेळाडू म्हणून त्यांचा ते उल्लेख करतात. त्याचबरोबर सिम्बॉल ऑफ नॉलेज आणि चॅम्पियन ऑफ ह्युमन राईट्स आणि अमेरिका सुद्धा बाबासाहेबांना म्हणते की फाउंडर इंडिया, म्हणजे त्यांना आपल्या भारताचं एक भारताचे निर्माते म्हणून सुद्धा त्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने बाबासाहेबांनी केवळ राष्ट्रामध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपल्या कार्याची छाप सोडलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी शेवटी शेवटी जे त्यांना आयुष्यभरामध्ये जे काही चटके बसले अस्पृश्यतेचे, त्यासाठी त्यांनी वेळोवेळी हिंदू धर्म आणि हिंदू धर्मियांना सांगितलं की तुम्ही आम्हाला माणूस म्हणून जगू द्या, माणसाला माणसासारखं जर जगू दिलं तरच तो व्यवस्थित जगू शकतो. जर त्याला हीन वागणूक असेल, तुच्छतेची वागणूक असेल तर तो व्यवस्थित जीवन जगू शकत नाही. आणि जो हिंदू धर्म आहे त्या हिंदू धर्मामध्ये उच्च नीच तुच्छ असा प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही सुद्धा हिंदूच आहोत, आम्हाला सुद्धा तुमच्यासारखं जीवन जगू द्या, आम्हाला अस्पृश्य म्हणून तुम्ही हिनू नका, तुमच्यामध्ये सामावून घ्या, असं वेळोवेळी त्यांनी सांगितलं, परंतु कुणीच त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. आणि शेवटी बाबासाहेबांनी जे येवला आहे या येवले या ठिकाणी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो तो माझा दोष नाही, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही, हे त्यांनी तिथं घोषणा केली. आणि ही घोषणा केल्यानंतर त्यांना अनेक जणांनी म्हटले की बाबासाहेब असं करू नका, तुम्ही जर धर्म परिवर्तन केलं तर आपला धर्म असा तसा, म्हणजे अनेक गोष्टी झाल्या. आणि शेवटी बाबासाहेबांनी ठरवले की नाही, या हिंदू धर्माने आणि याच्यामध्ये असणारे जे काही रूढी परंपरा आहेत या रूढी परंपरामधून लोक काही बाहेर यायला तयार नाहीत आणि आपल्याला पुढे जायचं असेल तर हा धर्म सोडूनच आपला भारतातला जो धर्म आहे, भारतातला दुसरा धर्म म्हणजे बौद्ध धर्म. आणि या बौद्ध धर्माची खरी माहिती बाबासाहेबांना कुठून कळाली किंवा काय आहे, तर बालपणी जेव्हा ते दहावीपर्यंत, दहावी पास झाल्यानंतर केळुसकर नावाचे शिक्षक होते. त्या केळुसकर शिक्षकांनी त्यांचा गौरव केला. दहावी पास झाल्यानंतर एका अस्पृश्य किंवा मागासलेल्या वर्गातला विद्यार्थी दहावी पास होणं म्हणजे त्या काळामध्ये खूप मोठी गोष्ट होती आणि त्यासाठी कार्यक्रम लावलेला होता त्यांच्या सत्काराचा. आणि सत्कारामध्ये केळुसकर जे गुरुजी होते त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांना बुद्ध चरित्र दिलेलं होतं आणि ते बुद्ध चरित्र बाबासाहेबांनी त्या काळामध्ये वाचलेलं होतं. आणि पुढे जाऊन त्यांना आलेले अनुभव, त्या अनुभवातून त्यांनी ठरवलं होतं की नाही, आता आपल्याला धर्म परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाही. मग धर्म परिवर्तन करायचं, दुसरा धर्म, अनेक धर्म होते, परंतु त्यांनी म्हटले नाही की आपल्या भारतामधला असणारा मूळचा प्राचीन धर्म कोणता, तर त्यांच्या लक्षात आलं की गौतम बुद्ध यांचा जन्म भारतामध्ये झालेला आहे आणि या भारतातूनच बौद्ध धर्माचा प्रसार इतर देशामध्ये झालेला आहे. तेव्हा आपण दुसरा धर्म किंवा विदेशी धर्म स्वीकारण्यापेक्षा आपला स्वदेशी धर्म, त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारायचं ठरविलं आणि 14 ऑक्टोबर 1956 ला त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. अनेक अनुयायी त्यांनी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. त्यानंतर काही कालावधी गेल्यानंतरच 6 डिसेंबर 1956 ला जो अथांग ज्ञानाचा सागर आहे Dr.Babasaheb Ambedkar यांचं महापरिनिर्वाण झालं. म्हणजे मानवाला माणसासारखं जगण्याचा अधिकार देणारे, Dr.Babasaheb Ambedkar. त्याचबरोबर अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जाणारा लक्ष दिव्य असा प्रकाश हा कुठंतरी मावळला होता आणि 6 डिसेंबरला त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि तिथे बाबासाहेब आंबेडकरांची जीवनज्योत मावळली. त्यानंतर त्यांचे अंत्यविधी दिल्लीवरून पुन्हा मग इकडे त्यांचा पार्श्व आणण्यात आला आणि चैत्यभूमी दादर या ठिकाणी त्यांची अंत्यविधी करण्यात आली. तर या दिवशी 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाला विनम्र अभिवादन करतो, त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद.